नांदेड जिल्ह्यात पावसाने फिरवली पाठ, 24 प्रकल्प कोरडे. नांदेड शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या विष्णुपुरी प्रकल्पात केवळ 23% पाणीसाठा आहे. पावसाळा सुरू होऊन दीड महिना झाला तरी अद्याप पावसाने हुलकावणी दिलेली आहे. नांदेड जिल्ह्याला जोरदार व दमदार पावसाची प्रतीक्षा कायम. नांदेड जिल्ह्यात पावसाने दडी मारल्यामुळे चिंतेचे ढग गडद झाले आहेत. पावसाळा सुरू होऊन दीड महिना उलटला तरी दमदार पावसाअभावी जिल्ह्यात 24 मोठे आणि मध्यम प्रकल्प कोरडेठाक पडले आहेत. विष्णुपुरी प्रकल्पात चिंताजनक पाणीसाठा आहे. शहराला पाणीपुरवठा करणाऱ्या एक महत्त्वाचा प्रकल्प असलेल्या विष्णुपुरी प्रकल्पात केवळ 23 टक्केच पाणीसाठा शिल्लक राहिला आहे. यामुळे नांदेड शहराच्या पाणीपुरवठ्यावर आता गंभीर परिणाम होण्याची शक्यता निर्माण झाली आहे. सध्या तरी नांदेड जिल्ह्याला जोरदार आणि दमदार पावसाची प्रतीक्षा आहे.